देवीदान साहेब,आधी करणार रस्ता मग बांधणार नाल्या. कामाला विलंब होणार असल्याने देवीदान यांच्या कामाबाबत संताप. रस्त्याचे काम होतंय निकृष्ट. देविदान कंट्रक्शनचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. देवीदान साहेब, कोणत्या विद्यापीठात डिग्री घेतली तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची? अगोदर रस्त्याचे काम करायची, नंतर नाल्याचे काम करायचे. वा रे वा ठेकेदार साहेब, ही कोणती पद्धत तुमच्या कामाची? तुम्ही पहिले रस्त्याचे काम करणार, नंतर नाल्याचे काम करणार. नवीन बनलेला रस्ता पुन्हा फोडणार का नाल्यासाठी? जालना शहर महानगरपालिका हद्दीतील अग्रेसन फाउंडेशन ते बडी सडक हया हमीद चौकपर्यंत सीसी रस्ता बांधण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या रस्त्याचे काम थातुरमातुर होत असून या कामासाठी मंजूर झालेली अंदाजित रक्कम 2.15 कोटी रुपयाची रक्कम कंत्राटदाराच्या घशात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यानं विशेष सहाय्य योजनेतून या रस्त्याचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र आधी रस्ता केला जाणार असून रस्त्याचे काम झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या नाल्यांचे काम केली जाणार आहे. त्यामुळे रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत गटारातील घाण रस्त्यावर येणार असून रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना देखील गटारीच्या दुर्गंधीचा सामना करावा लागणार आहे. आधीच रस्त्याच्या कामाला उशीर आणि त्यात आणखी नाल्याच्या कामाला देखील उशीर होणार असल्याने या भागातील नागरिक संतप्त झाले आहेत. सध्या सुरू झालेल्या सिमेंट रस्त्याची लांबी 438 मीटर असणार असून सिमेंट रुंदी 7 मीटर असणार आहे. तर भूमिगत नाल्याची लांबी 817.60 मीटर असणार आहे. कंत्राटदार नागरिकांकडून आलेल्या सूचना पाळत नसल्याने कंत्राटदार देवीदान यांच्याकडून होत असलेल्या कामाबाबत नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे.